सर्वांना नमस्कार. दामू मोळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ हा आपल्या थंबनेलवरती, स्क्रीनवरती जो विषय आहे त्या संबंधातला असेल. आदिवासी शिक्षकांचे सेवा समाप्ती प्रकरण शिक्षक आयुक्तांच्या दरबारात, पेसा शिक्षकांना न्याय मिळणार का, अशा पद्धतीचं आजचं हे हेडिंग आहे. आणि मुळात याच्या संदर्भामध्ये एक यवतमाळ अमरावती येथून न्यूज आहे आणि ते प्रकरण नेमकं काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. मित्रांनो, एकतर सुप्रीम कोर्टामध्ये पेसा क्षेत्रातल्या 13 जिल्ह्यांची भरती चं मॅटर प्रलंबित आहे आणि काही महिन्यापूर्वी म्हणजे जवळजवळ एक महिना झाला सुप्रीम कोर्टाने अंतरिम रिलीफ दिलं, तात्पुरता दिलासा दिला, 50%च्या आत राहून पेसा क्षेत्रातली पदभरती करण्याचे निर्देश दिले. पण अजूनही शासनाने त्याच्यावरती योग्य तो असं शासन निर्णय किंवा पत्र अजून काढलेलं नाही आणि त्यामुळे एकीकडे कायम नियुक्तीचा पेच प्रसंग पण अजून अनुत्तरित आहे आणि जे कंत्राटी शिक्षक होते त्यांचाही या ठिकाणी प्रश्न अनुत्तरित आहे. ते नेमकं प्रकरण काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण थेट त्या मीडिया कव्हरेजमध्ये नेमकं काय आहे ते बघूया. मित्रांनो बघा, या ठिकाणी जे काही कव्हरेज आहे ते हेच आहे की आदिवासी शिक्षकांचे सेवा समाप्ती प्रकरण आयुक्तांच्या दरबारी, म्हणजे कोणतं तर शिक्षण आयुक्त. यवतमाळ जिल्हा परिषदेने काय केलं आहे की पेसातील 9 शिक्षकांना कार्यमुक्त केलं, जे कंत्राटी तत्वावरती काम करत होते त्यांना पेसा क्षेत्रामध्ये शिक्षक म्हणून नियुक्ती देण्यात आली होती आणि तसे आयुक्तांचेच आदेश होते. परंतु आत्ता त्या 9 शिक्षकांना कार्यमुक्त केले. ते कार्यमुक्त का केले ते एकदा बघूया आणि याच्यामध्ये वस्तुस्थिती काय ते आपण चेक करूया. अमरावती येथून हे प्रकरण आहे. राज्यातील पेसा क्षेत्रातील कंत्राटी आदिवासी शिक्षकांच्या सेवा समाप्तीचा निर्णय धक्कादायक ठरला आहे. या निर्णयामुळे आदिवासी शिक्षकांमध्ये तीव्र रोष निर्माण झाला असून त्यांनी तात्काळ स्थगिती देण्याची मागणी केली आहे. यासाठी शिक्षक प्रतिनिधींनी पुणे येथील आयुक्त कार्यालयात धाव घेतली. यवतमाळ जिल्हा परिषदेने पेशातील 9 शिक्षकांची सेवा समाप्ती केलेली आहे. ट्रायबल फोरमचे जे राज्य उपाध्यक्ष आहेत बाळकृष्ण मते यांनी 7 नोव्हेंबर रोजी पुणे येथे शिक्षक आयुक्तांना निवेदन सादर केलेलं आहे आणि त्यांची व्यथा मांडलेली आहे. या निवेदनात त्यांनी असं म्हटलंय की सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असलेल्या याचिकेचा दाखला दिला आहे की हे प्रकरण सध्या सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील शिक्षकांची वर्षानुवर्षे रिक्त पदं भरलेली नाही आहेत. शालेय शिक्षण विभागाने 15 जुलै 2024ला एक आदेश जारी केला आणि त्यामध्ये असं म्हटलं की शिक्षण आयुक्त तसेच राज्यातील 13 आदिवासी बहुल जिल्ह्यातील जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी यांनी काय करायचं आहे, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी उपाययोजनात्मक आणि मार्गदर्शक निर्देश त्यांना दिले, म्हणजे जिल्हा परिषदांना, आणि त्या ठिकाणची ती पदं भरायला लावली. पण आता नेमकं मॅटर काय आहे ते आपण इथे बघणार आहोत की पेशा क्षेत्रातील अनुसूचित जमातीच्या उमेदवारांची नियमित भरती होईपर्यंत सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध न झाल्यास शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार शिफारस पात्र उमेदवारांना त्या ठिकाणी शिक्षक म्हणून न्याय मिळणं अपेक्षित आहे. 1544 उमेदवारांची सर्वोच्च न्यायालयात याचिका प्रलंबित असल्यामुळे शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती देण्यापूर्वी तात्पुरत्या कालावधीकरिता मानधन तत्वावर नियुक्ती देण्यात यावे असे पत्रात नमूद आहे. मात्र अद्यापही पवित्र पोर्टलने पेशातील शिक्षकांची भरती राबवलेली नाही हे विशेष. म्हणजे 1500 आपल्याला माहीत आहे की 1544 महाराष्ट्र शासनाने सुप्रीम कोर्टामध्ये ॲफिडेविट देताना असं म्हटलंय की 1544 शिक्षकांची निवड झाली होती आणि 13 ऑक्टोबर 2024ला ही भरती थांबली. त्यानंतर इथं मीडिया कव्हरेजला म्हटलंय की जोपर्यंत 1544 या शिक्षकांना शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती देण्यापूर्वी तात्पुरत्या कालावधीकरिता मानधन तत्वावर नियुक्ती द्यावी असंच पत्र शिक्षण आयुक्त यांनी दिलं होतं, पण त्याला केराची टोपली या ठिकाणी दाखवलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ग्रामविकास विभागाचे काय गाईडलाईन आहेत, तर ग्रामविकास विभागाचं असं म्हणणं आहे की जिल्हा अंतर्गत बदली 2025 वेळापत्रकानुसार शिक्षक संवर्ग बदली प्रक्रियेसाठी रिक्त पदे घोषित करताना पेशा क्षेत्रात आत्ता सद्यस्थितीमध्ये जे कंत्राटी किंवा मानधन तत्वावरती जे कार्यरत शिक्षक आहेत यांची पदं ही निश्चित करावी आणि ती भरलेली दाखवावी असं ग्रामविकास विभागाचे निर्देश आहेत. परंतु यवतमाळ जिल्हा परिषदेने मात्र पेशा क्षेत्रातील जागा भरलेल्या न दाखवल्यामुळे तेथे बदलीने शिक्षक रुजू झाले आणि नियमित भरती व बदली प्रक्रिया यात फरक आहे. हा फरक जिल्हा परिषद शिक्षण विभाग यवतमाळ यांना कळला नाही असा थेट आरोप या ठिकाणी संघटनांचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी लावलेला आहे. मुळात ह्या 9 शिक्षकांना त्या ठिकाणी कार्यमुक्त का केलं आहे, तर ह्याच पॅरामध्ये त्याचं उत्तर मिळतं की काही जिल्ह्यातून बदलीने शिक्षक आले आणि त्यामुळे त्यांच्या जागेवरती ते बदलीने शिक्षक आल्यामुळे यांना त्या ठिकाणी अतिरिक्त व्हावं लागलं आणि त्यांना त्या ठिकाणी. पण मुळात यवतमाळ जिल्हा परिषदेमध्ये जर म्हणजे मला वाटतं त्या ठिकाणी जागा रिक्त आहेत तर या 9 शिक्षकांना त्या ठिकाणी ॲडजस्टमेंट करणं गरजेचं होतं, पण जिल्हा परिषदेने का नाही केलं याचं उत्तर घेणं फार अपेक्षित आहे. यामध्ये मंदार पत्की साहेब जे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदचे आहेत यवतमाळचे, त्यांचं नोट या ठिकाणी छापलेलं आहे.
ते काय आहे की राज्य शासनाच्या गाईडलाईननुसार पेसा क्षेत्रातील आदिवासी शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात आले. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला गाईडलाईन मिळालं, पेसा क्षेत्रातील आदिवासी शिक्षकांना कार्यमुक्त करा. या शिक्षकांची नेमणूक नेहमी शिक्षक होईपर्यंत होती, म्हणजे आता जे शिक्षक आलेत बदलीने ते नेहमी शिक्षक आले आणि त्यामुळे आम्ही त्यांना कार्यमुक्त केलं आहे असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. पवित्र पोर्टलने शिक्षक आल्यानंतरच पेशातील आदिवासी शिक्षकांची सेवा समाप्ती करण्यात आली आहे असं या ठिकाणी, म्हणजे हा संदिग्ध आहे. मुळात आलेले शिक्षक या ठिकाणी बदलीने आलेले आहेत असंही म्हटलं जातं आहे. आणि पत्की साहेबांचं म्हणणं आहे की पवित्र पोर्टलने या ठिकाणी शिक्षक आले असं या ठिकाणी म्हटलं जाते. तर शिक्षण आयुक्तांच्या यादीला धुडकावलं. शिक्षण आयुक्त पुणे यांनी ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, नांदेड, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली व चंद्रपूर या 13 पेशा क्षेत्रातील 1544 अनुसूचित जमाती पात्र शिक्षकांच्या जिल्हानिहाय स्वतंत्र याद्या पाठवल्या होत्या. त्यावेळेस यात यवतमाळ जिल्ह्याची 105 उमेदवारांची स्वतंत्र यादी आहे. या यादीतील 42 उमेदवारांना नियुक्ती दिली. यातील 9 शिक्षकांची सेवा मात्र समाप्ती करण्यात आलेली आहे असं या ठिकाणी हे प्रकरण आहे. तर मित्रांनो, ज्या पेशा क्षेत्रामध्ये ज्या कंत्राटी नेमणुका दिलेल्या आहेत त्यामध्ये यवतमाळ जिल्हा परिषदेने 9 शिक्षकांना कार्यमुक्त केल्याचं वृत्त हे प्रकाशित करण्यात आलेलं आहे. आणि हे प्रकरण आता आयुक्त शिक्षण पुणे यांच्या दरबारी गेलेलं आहे. एकीकडे शिक्षण जिल्हा परिषदेचे जे CEO आहेत मंदार पत्की साहेब, त्यांनी निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता आयुक्त शिक्षण यांचे काय निर्देश येत आहेत त्याच्यावरती हे सगळं प्रकरण अवलंबून राहील. परंतु बदली आलेले शिक्षक पेशा क्षेत्रामध्ये आले असतील तर त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहिती आहे की पेशा क्षेत्रामध्ये फक्त स्थानिक अनुसूचित जमातीच्या उमेदवाराची त्या ठिकाणी नियुक्ती केली जाते आणि जे इतर कास्टचे जे शिक्षक आहेत त्यांना त्या ठिकाणी एक प्रकारचे ST बिंदूवर दाखवल्यामुळे ते एक प्रकारे अतिरिक्तच दिसतात. तर असं असतानाही जर जिल्हा परिषदेने अशा पद्धतीने जर कार्यवाही केली असेल तर या ठिकाणी हे प्रकरण आयुक्तांच्या दरबारी गेल्यानंतर नक्की त्या ठिकाणी काहीतरी मार्गदर्शन मिळेल. तर एकंदरीत मित्रांनो, हे प्रकरण पेशा क्षेत्रातल्या शिक्षक सेवा समाप्तीच्या बाबतीमध्ये हे होतं. याच्यावरती लवकरात लवकर आयुक्त गाईडलाईन देतील आणि त्या गाईडलाईननुसार पुढची कार्यवाही होऊ शकते. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. आपण थांबूया. जोहार, जय संविधान.